पूजेचं बकऱ्याचं वगैरे या म्हणा कोंबडीचं वगैरे असं पूजेपातीचं आपल्याला जेवण चालत नाही. आणि एक सेवकीन आहे, त्या सेवकिनीनं नवीन नवीनच मार्गात आलेली होती आणि ती असंच पूजेचाच कार्यक्रम होता आणि ते नवसाचं होतं, बकऱ्याचं जेवण होतं. तर ती सेवकीन तिच्या सासूनं म्हटलं पण आपण नवीन नवीन मार्गात आलो होतो, आपल्याला हे चालत नाही आणि एखाद्या पक्कीच्या सेवकिनीला विचारून घे. पण ती ऐकली नाही. ती म्हणे नाही मी ऐर करते आणि वापस येते म्हणे. आणि ती ना त्या गावाला गेली, ती प्रेग्नंट होती, कारण की ते नवीन नवीन मार्गात जोडली ती, तीन मुली होती तिला. आणि चौथ्यांदा बाबाला तिनं योग मागितला होता आणि खरोखर बाबांनी तिची इच्छा पूर्ण पण केली होती, तिला मुलगा पण राहिला होता. ते पाच सहा महिने झालेच होते तिला. आणि ती त्या गावाला गेली आणि तिनं ऐर पण केलं.
नमस्कार रंजित, काय झालं? कॉल करता कॉल करता काय झालं?
पण ती तिला जेव्हा पाहुण्यांनी वगैरे कोणी जे होते घरचे लोक, त्यांनी तिला जेवण करायला लावलं.
अरे नाही, दोन्ही मोबाईल माझ्याकडे आहे आता.
आणि बघा आपण मार्गात आपल्याला माहिती आहे आपल्याला चालत नाही, तर को मा मांस मटण किती म्हणा जर आपली आवड बी होते तर आपण आपल्या घरी आणलं पाहिजे.
च चर्चा बैठकीत आहो म्हटलं आणि मोबाईल माझ्याकडे आहे. हो, ठीक आहे.
असं कुठेही खायची मोहमाया ठेवली नाही पाहिजे. आणि बघा ते सेवकिनीने फक्त एक घास घेतला तोंडात आणि दुसरा घास तोंडात घेताना तिची अशी तब्येत बिघडली, तिला ब्लडिंग चालू झाली आणि तिला त्याच तिला तिथूनच त्या गावावरूनच तिला डायरेक्ट मेडिकलमध्ये आणलं, मेडिकल या डागा डॉ दवाखान्यात आणलं. आणि बघा भगवंतानी ते बाळ मेलं निघलं आणि तिला ते योग पण दिलं होतं भगवंतानी. जेव्हा मुलगा अबोर्शन पण झालं तरी तो मुलगा झाला. आणि तिची नंद खूप चिडली तिला, कारण की ती पक्कीची सेवकीन होती, ते आमचे रिलेटिव्हच होते. तर ते सांगत होती बघ म्हणे जेव्हा तुला माहीत आहे एक शब्द मला फोन करून विचारायला पाहिजे होतं म्हणे तू की हे चालते की नाही चालत, जेव्हा तुम्ही एवढं एवढं गोष्ट विचारता आम्हाला आणि तर विचारायला पाहिजे नव्हतं म्हणे, कारण की जेव्हा दोन घास खायसाठी तू ना एवढं हे नुकसान केलं म्हणे. आणि विचारायला काय होते, जेव्हा आपण कच्चीचे सेवक राहतो तर आपल्या आजूबाजूनं म्हणा या कुठं आपल्या परिवारात म्हणा, जेव्हा आपल्या पक्कीचे सेवक राहते तर आपल्याला विचारायचं काम आहे, आपल्याला काय चालते का नाही. आपण चाल विचारत नाही, आपल्याला असं वाटतं की आपण कशाला विचारायचं, आपण लहान बनतो असं वाटते. पण विचारलेलं बघा आपल्या किती मोठे आपल्या आता जे गलती व्हायची ते नाही होत. आणि त्यांनी विचारलं नाही आणि बघा ते दुखाचं पात्र. आणि तिला मग नंतर चौथ्यांदा जर जेव्हा बाबांना तिला योग मागितला तर तिला मुलगा नाही राहिला, चौथ्यांदा मुलगीच दिली. म्हणून भगवंत कसा कधी कधी योग देते आपल्याला, तर आपल्याला काय चालते काय नाही नियमावली दिली आहे तर त्या नियमावलीमध्ये वाचलं पाहिजे ना आपण. कारण की आपल्याला भगवंत एवढं देते, आपण मागतो तर तर आपण बी ते त्याच्या ह्याच्यानं वागलं पाहिजे. चार तत्व तीन शब्द पाच नियमानं.